आज मम्मी त्यांच्या लग्नाला एकोणतीस वर्ष पूर्ण झाले. anniversary सेलिब्रेशन करायला मस्त केक आणलेला आहे आणि पप्पांचा व्हिडिओ कॉल आलेला आहे. मम्मी तर लय छान साडी घातली, भारी दिसते. पप्पांचा तुम्हाला दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
Thank you. ए साई, चल ना, आहे ना, आपल्याला केक कापायचं, चल पटकन सगळे बर्थडेला.
हे दोघं इकडे व्हिडिओ कॉलवर आहे आज ॲनिव्हर्सरीला.
ए असं असं चल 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 मग. साई फुलं फेकले
काश्मीरला पाकिस्तानला.
चॉक चॉकलेट ट्रफल आहे, चॉकलेट ट्रफल.
या खायला.
नवरा भाऊच्या तोंडाला पाणी सुटलं.
चला घे चाकू हातात.
दे फुले ठेवून.
हे सई चाकू घ्या ना आता.
ते बाबा लांब आहे ना.
Happy anniversary,
Happy anniversary, happy anniversary to you, happy birthday to you, happy birthday anniversary.
happy birthday पप्पा. लग्नाच्या वाढदिवसाच्या दोघांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
ए आता बाबांना ग, बाबांना बाबांना असंच द्यायचं का फोन मधून खायला?
ए द्यायचा काय बाय साई साई बाय ना, तू खाऊ घाल ना बाबांना.
असंच द्यायचं का? तू खाऊ घाल ना, तू खाऊ घाल ना, धर बाबांना खाऊ घाल.
Photo.
वाढदिवस करशाल बरं का माझा? हा भरोसा नाही बाई, भरोसा नाही. सर्व्हिसला लागल्यावर असा फोन प वाढदिवस साजरा होईल माझा वाला. ये तिकडे राहतील पुण्यात.
पप्पा येतील ना.
येणार आहे ना? हा येणार येणार, लवकर येणार आहे ते.
बाई सईच फक्त क्रीम खायचं चाललंय.
आता आम्ही केक भरू का?
बरोबर
मोठ्या मोठ्या बाप्पा हॅपी anniversary. पुढच्या वर्षी तुम्ही राहशाल.
अॅनिव्हर्सरीला यावा ना,
हा
पुढची anniversary तिसावी का ग?
मोठी करू आपण.
हम्म.
पन्नासावी.
चला तर सईचे पप्पा पण आलेले होते. मग आमची छान अशी anniversary छोटंसं सेलिब्रेशन झालं. खूप छान वाटलं सेलिब्रेशन झाल्यानंतर. चला तर छान मस्त सेलिब्रेशन झालं. आम्ही सगळ्यांनी केक खाल्ला आणि चॉकलेट ट्रफल आणलं होतं ना, आणि सगळ्यांनाच आवडलं. चॉकलेट काय सगळ्यांनाच आवडतं. आपल्या सईबाईची लुडबुड चालू आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या, त्याबद्दल बोलायचे मम्मीला.
हो, आज भरपूर ताईंच्या कमेंट होत्या का ताई तुम्ही सौदीला चाललाय का, सौदीला चाललाय का? मी नाही, सौदीला नाही चालले मी आणि जाणार पण नाहीये. आणि काकांनाच इथं बोलून घेणार आहे थोड्याच दिवसात. त्याच्यामुळे सौदीला जायचं काही विषय नाही, कारण मला नाही करमत, खरं सांगते. म्हणजे काका पण भरपूर दोन वर्षापासून माझ्या मागे लागलेले का तू सहा महिने तरी चल, तीन महिने तरी चल. पण मग माझं स्वभाव म्हणजे मला आहे ना असं दुसरीकडे गेल्यावर करमलं नाही. आणि मग मी काकांना नको म्हणायला का चला परत मला सोडून द्या, काकांना पण एवढा. आणि मला जायचं म्हटलं सौदीला तर आता काका सध्या मित्रांमध्ये राहता आणि मित्रांमध्ये मला नाहीच म्हटल्यावर नाही शक्य होणार. मग डायरेक्ट माझ्यासाठी त्यांना परत रूम बघायचा, परत सगळं म्हणजे सेटल डायरेक्ट फॅमिली सारखं सगळं सेटल तिथं करावं लागेल काकांना. तो पण खर्च भरपूर असतो आणि ते एवढा खर्च करून बी काका बी करायला तयार आहे. आणि काका म्हणते तू ये, खर्चाचं काही टेन्शन घेऊ नको, मी भरपूर खर्च करील तू आली तर. पण मग मला नाही करमलं तर काकांनी एवढं खर्च करून बी वाया तर जाईलच आणि मी राहणार नाही. मेन मला करमत नाही, माझा प्रॉब्लेम मेन मला करमत नाही. नाही तर पोरं पण म्हटले, सौरभ पण म्हटला, प्रियंका पण म्हटले का तुझा आता थोड्या दिवस पप्पा का सौदीला. पण मग मी म्हणजे मी नाही स्वतः स्वतः मधून तयार नाही होत जाण्यासाठी असं, कारण मला आहे ना दोन दिवस जरी कुठं गेलं ना तरी पण मला घरातली ओढ लागती का आता आपण जाऊ. त्याच्यामुळे मी आता असं ठरवलंय का प्रियंकाच्या पप्पांनाच इकडं बोलून घ्यायचं असं झालंय आता आमचं. थोड्या दिवसांनी आम्ही पण त्यांना इकडं बोलून घेणार आहे. आता बस झालं, आता काय म्हणता ना मुलाचं लग्न झालं, मुलीचं झालं, ते पण सेटल झाले आणि सगळं व्यवस्थित आहे आपलं आता. तर इथं काहीतरी बिझनेस करू आपण. काका आले तर काकांना काय घरात बसून, आणि तुम्हाला माहिती आहे आपलं एकदा जोवर वय आहे, जोवर करता पण आहे आपल्यात, तोपर्यंत घरात बसायचं नाही असं मला पण वाटतं. काहीतरी करीत राहायचं. आता भरपूर काय बोलल्या तुमचे मिस्टर सौदीला आहे, तुम्ही कशाला काय करता, कशाला साड्या विकता. तर म्हणजे मी एक मधून ठरवते का असा विचार आपण करायचाच नाही का आपण आता आपल्याला काही गरज नाही आहे आणि आपण कशाला करायचं असा विचार नाही धरायला पाहिजे. आपण जर असा विचार धरला तर आपलं शरीर सुद्धा आपल्या पुढे काम नाही देणार. जर आपण एका ठिकाणी बसलो, आम्हाला मला काही गरज नाही आहे आणि आता मी काही करू शकत नाही, मला आता करायची गरज नाही असं बोललो आणि आपण नुसता आराम केला, टीव्ही पाहिली आणि असं वागलो तर आपलं शरीर आपल्याला पुढे साथ देईल का नाही देणार. त्याच्यामुळे आपलं शरीर आपल्याला हलकं फुलकं व्हायचंय आणि काम करीत राहायचंय. त्याच्यामुळे मी ना मला खरं सांगते, पोरं पण म्हणतात का तू साड्या, मम्मी ही म्हणते तू मम्मी तू साड्या भरते, मला मदत करते, ठीक आहे तू मला मदत करते पण तरी पण तुला आता करायची गरज नाहीये असं मला म्हणतात या. पण मग मला मला स्वतःला आवड आहे कामाची, त्याच्यामुळं मी करते. आणि माणसाने आपली आवड आहे जोपर्यंत आपल्याला होतं तोपर्यंत करीत राहावं असं माझं म्हणणं आहे. आणि सौदीला जायचा काही विषय नाहीये. तुम्हाला वाटलं ड्रेस घेतले, ताईंची खरेदी झाली आहे, ताई कुठं बाहेर निघाले, तर मी कुठं जाणार आहे काय जाणार आहे सगळं तुमच्या संगे शेअर करणार आहे. आणि खूप दिवसातून चालले मी बाहेर, एकटी चालले, काकांना न घेता स्वतः चालले बाहेर. त्याच्यामुळं असं मला बी असं जाऊ का नको का जाऊ का, मन खूप निब्बर करून चालले आता मी बाहेर. त्याच्यामुळे मी कुठं चालले काय चालले सगळं तुमचं संगे तुम्हाला प्रियंका सांगेलच मग मी कुठं चालले काय चालले. जावं अजून थोडंसं टाईम आहे जायला, तयारीच चालू आहे आपली. आणि ज्या दिवशी जाईल त्या दिवशी नक्कीच सांगेल तुम्हाला मी कुठं चालले काय चालले. आणि आज कसं आज आहे काकांचा आणि माझा लग्नाचा बर्थडे, पण काका नसल्यामुळे असं वाटत होतं म्हणजे काही आपलं म्हणजे असं वाटतं ना, या दिवशी तरी काकांची खूप आठवण येत होती मला दिवसभर. आणि सगळं होतं, सगळं मनासारखं घडत होतं, तरी पण चेहऱ्यावर जे हसू पाहिजे ते नव्हतं आजच्या दिवशी तरी नव्हतं. असं वाटत होतं का आज जर आपले म्हणजे प्रियंकाचे पप्पा इथं असते तर तो एक वेगळाच मूड असतो, वेगळेच भाव म्हणजे वे माणसाचं मन एक वेगळंच असतं ना, का दिवसभर आपला नवरा आपल्या पशी आहे आणि आपण जिथं नाही तिथं जाऊ शकतो. प्रियंकाचे पप्पा पण बोलले फोनवर दिवसभर, ते माझ्याशी बोलतच होते, ते बी आज घरीच होते, त्याच्यामुळे ते आणि मी दिवसभर फोनवरच होतो बोलत. ते बी बोलले का आज मी तिकडे असतो तर आपण कुठंतरी देवदर्शनाला गेलो असतो. म्हटले हा गेलो असतो ना असं. मग असं मनात कुठंतरी येतं का हा आपल्यापासून आता ही भरपूर लांब आहे. त्याच्यामुळे आता आम्ही विचार केलाय, बघू आता थोडा दिवस प्रियंकाच्या पप्पांना करायला लावू आणि मग बोलून घेऊ. आता ते पण करार असतो, त्याच्यामुळे तो करार संपल्याशिवाय नाही बोलवता येत आणि त्यांना पण येता येत नाही, कारण आपला पासपोर्ट वगैरे त्यांच्याकडे असतो. त्याच्यामुळं बघू आता त्यांना सांगितलंय आता का तेवढं एवढं वर्ष कंप्लीट झालं मग आपण विचार करू याच्यावर का काय करायचं आता पुढे. त्याच्यामुळं सगळ्या ताईंचा मनातली शंका काढून टाकली का मी सौदीला आणि जाणार पण नाही सौदीला. आणि प्रियंकाने मला आज सरप्राईज दिलंय, साडी घेऊन आली माझ्यासाठी, ब्लाऊज पण रेडी नाही, मी दुसरं घातलेलं आहे. आणि तिलाही मला लाल कलर आवडतो त्याच्यामुळं सुळसुळीत साडी घेऊन आली मस्त. आणि मला म्हटली घाल तू. मी तिला म्हटले अगं साड्या तूच विकती आणि मला साडी तू बाहेरून का घेऊन आली आज? ती म्हणे अगं आणली मी, पप्पाने सांगितलं होतं मम्मीसाठी साडी घे, त्याच्यामुळे ती घेऊन आली आहे साडी मला. आणि केक बी आणलाय. आणि अक्षरशः मला काही माहीतच नव्हतं ही प्रियंका केक एवढी रात्री साडे दहा वाजले, दहा साडे दहाच्या पुढं साडी आणि केक घेऊन आली माझ्यासाठी.
मग उपवास वगैरे सोडला, म्हटलं चला आता सेलिब्रेशन करू. कसं केक कट केल्याशिवाय असं सेलिब्रेशन झालं असं वाटत नाही. म्हटलं चला आपण केक कट करू.
आणि तुम्ही म्हणशाल का सौरभ साक्षी नव्हते, सौरभ पुण्याला गेलेला आहे आणि आज गुरुवारची पूजा होती घरामध्ये आणि साक्षीला काही घरात करायचं नव्हतं, त्याच्यामुळे साक्षी नाही आहे, साक्षी माहेरी गेलेली आहे, उद्या येणार आहे साक्षी.
म्हणजे
आज तिला म्हटलं मग प्रियंकाला असं वाटलं मी एकटीच आहे, त्याच्यामुळे प्रियंकाचे मिस्टर प्रियंका माझ्यासाठी साडी केक वगैरे सगळं घेऊन आले आहे.
<laughs>
पोरीची माया अशी असते.
पप्पांना व्हिडिओ कॉल केला होता, मग आमचं छान सेलिब्रेशन झालं छोटंसं. आता पुढच्या वेळेस anniversary पप्पा राहतीलच, तेव्हा धूमधडाक्यात अजून मस्त करू. आणि चला मग इथेच आजच्या व्हिडिओ एंड करू. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
हॅलो सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला, काल गुरुवारची पूजाचा व्हिडिओ तुम्हाला आला, खूप छान आहे ना. चला तर सगळ्याच ताईंनी खूप छान कमेंट केल्या होत्या आणि आता आम्ही छान रेडी झालो आहे. आम्ही सगळे कुठे चाललेलो आहे चला बघत राहा. मस्त डबे वगैरे पण भरलेले आहे आणि आपली लाडूबाई पण मस्त तयार झाली आहे. अंशूच्या मम्मीने घेतलेला ड्रेस हे दाखव इथं उभी राहून. बड्डे गिफ्ट आहे ना तुझं. हे बघा बघा कशी उड्या खाते बघा, अजिबात शांत नाही. आणि लहान मुलं कधी शांतच नसतात. हे आमच्या बॅगा भरलेल्या आहे. आम्ही कुठे जातो बघा. हम्म
आज आलंय आणि आज आलंय आणि ताडू द्यायच्या बाळाला धुवून ताडू व्हायच्या देवाला
ते पहिले स्वयंपाक करत होते. दर्शनाला.
दर्शनाला मंदिरात.
तसं दसऱ्याला मंदिराला.
चला तर आम्ही आलेलो आहे. रस्त्याने काही शूट घेतलं नाही कारण बाळ होते आमच्याकडे म्हणून, आणि रिक्षा करून आलेलो आहे आम्ही. चला आता आहे ना नैवेद्य वगैरे भरू, पूजा वगैरे करू. तर पहिले ना म्हणजे आपल्या गावाकडे जो देव असतो त्याला जातात, नंतर सटवायला जातात, त्याला पण जाणार आहे मी. सटवाईचं मंदिर पण खूप छान आहे, ते पण दाखवेल. चला आता आपण हे मंदिर बघूया. चला मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ना सगळीकडे शेती आहे आणि हे मंदिर जुनं होतं ना तेव्हा ते दगडाचं होतं, नंतर बांधकाम केल्यानंतर खूप छान मस्त असं आहे ना मोठं केलं. आणि आजूबाजूचा परिसर पण म्हणजे साईडने सगळं कंपाऊंड करून घेतलं. आणि हे तळं आहे, म्हणजे पाणी असतं तिथे कायम. आणि म्हणजे पूर्वी म्हणायचे यातून आहे ना भांडे वगैरे निघायचे. खूप म्हणजे कथा आहे या मंदिराची, तुम्हाला मी नंतर सांगेल कारण कथा म्हणजे व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि इथे ना खोकल्या आई आणि काळू आई हे दोन देव्यांचं मंदिर आहे. हे बघा तुम्हाला पुढे दाखवते. गेट पहिले बंद होता, त्यानंतर त्या काकांनी चावी दिली आम्हाला, मग आम्ही मंदिरामध्ये गेलो. चला बाळांना घेऊन येण्या दर्शनासाठी येतात ना, आणि सटवाईच्या मंदिरात पण जायचं आहे, ते पण दाखवेल तुम्हाला. आपली सईबाई छान मस्त बसलेली होती. आणि बघा देवीचे रूप बघा ना, देवी बघितलं इतकं मन प्रसन्न होतं ना, खूप छान वाटत होत्या. त्यांना हार वगैरे त्यांची पूजा वगैरे पण झालेली होती. आणि हे बघा बांगड्या वगैरे ते ठेवलेले आहेत. तर आम्ही घरून नैवेद्य करून आणलेले होते. तर मस्त मेथीची भाजी पोळी, आणि आम्ही पण जेवणासाठी तिकडे ना डबा वगैरे घेऊन गेलेलो होतो. हे बघ खोड मिरचीची मेथीची भाजी केलेली होती. मग नैवेद्य वगैरे भरले आणि वालाच्या शेंगाही होत्या आणि मग वालाच्या शेंगाही दिल्या नैवेद्यावर. आणि ओटी भरण्याचं साहित्य वगैरे सगळं रेडी म्हणजे घरूनच सगळं काही करून गेलेलं होतं. कारण ते मंदिर असं ना म्हणजे थोडंसं आतमध्ये कुंदेवाडीपासून जवळ आहे ते, पण तिथे असं म्हणजे हार फुलं वगैरे काही भेटत नाही. मग इकडनंच आम्ही सिन्नरमधूनच घेऊन गेलो. हे बघा नारळ, गहू, पीस, अगरबत्त्या सगळं काही इकडे पण हार फुलं वगैरे सगळी आम्ही ते तयारी करून ठेवलं. आणि लहान बाळं जेव्हा घेऊन जातात ना तेव्हा मंदिरामध्ये ना खेळणं पाळणं असतं ना, तर ते खेळणं पाळणं ना तिथे वाहिलं जातं, म्हणजे बांधलं जातं. ते पण तिथे दिसते ना, ते तुम्हाला पुढे दाखवते जवळून मी.
आणि आमचे बाळ मस्त मंदिरामध्ये खेळत होते. आणि इकडे सगळीकडे ना आपली सई आता उड्या मारायला लागली होती. पहिले गेले गेले एकदम शांत बसली. लहान मुलांचं कसं असतं, एखाद्या ठिकाणी गेलं की थोडंसं शांत बसतात, नंतर बरोबर खेळायला लागतात. मग ताईंनी पहिली पूजा करून घेतली, देवी आईला हळदी कुंकू लावलं, त्यानंतर देवी आईची ओटी भरण केलं. तर हे बघा, हे असतं असं म्हणजे कागदाचं बनवलं असतं, याला ना खेळणं पाळणं म्हणतात. ते ना शॉपमध्ये भेटतं, म्हणजे तिथे हळदी कुंकवाचा बाजार करतात ना, तिथे भेटतं असं. आणि ते आपण देवीला व्हायला जातं आणि देवीला म्हणतात की म्हणजे रड घेऊन जा, खेळ घेऊन जाई दे असं म्हटलं जातं. तर म्हणजे आता सगळे काही सांगतात, ऐकतात, तर तुम्हालाही म्हटले सांगावं असं. आणि इथे पण नैवेद्य दिले, तिथे सगळे काय आजूबाजूला इथे म्हसोबाचंही होतं नसता, तर तिथे पण दिला. इथे पण छोटंसं देवाचं होतं, मग तिथे पण नैवेद्य वगैरे सगळे काही दाखवले. त्यानंतर आम्ही जरा वेळ तिथे बसलो आणि मग आम्हीही जेवायला तिथे गोल करून बसलो. खूप छान वाटलं असं कधीतरी फिरायला जाऊन मस्त डबे वगैरे घेऊन जायला खूप छान वाटतं. आणि सईचे पप्पा काही नव्हते आलेले, कारण त्यांना नाईट शिफ्ट चालू आहे ना, तर त्यामुळे मग ते नव्हते आलेले. आणि इकडे ना आम्ही भेळ वगैरे पण आणलेली होती, मस्त कुरकुरे, पोंगे वगैरे पण आणले होते. खूप छान वाटत होतं, पण इतकं वारं होतं ना, नंतर आम्हाला बॅग कॅरी बॅगमध्ये भरायला लागली भेळ, कारण वारंच एवढं होतं. आणि असं बाहेर गेलं की असं वेगवेगळे पदार्थ खावेसे वाटतात, आपोआप वाटतात की आपण हे आणलं नाही, आपण ते आणलं नाही, आणि खूप पोटभर जेवण करतो. घरच्यापेक्षा तर खरंच बाहेर कुठे गेलो ना असं मळ्यामध्ये किंवा एखाद्या देवाच्या मंदिरामध्ये, तर घरा घरापेक्षा जास्त जेवण जातं आणि खूप छान वाटतं. कांदे वगैरे पण न्यावं लागतात, कांदे पण नेले होते. हे बघा मस्त शेंगदाणा घातलेली मिरची सग आमच्यासाठी केलेली होती ना देवी आईसाठी ना, म्हणजे खुडं खुडं मिरचीचीच करतात ना, मग ते केलेली होती. चला तर आम्ही आता इथे सगळे काही जेवण करायला बसलेले. आमचे बाळ मस्त खेळत होते, आपली सही फक्त कुरकुरेच खात होती. चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.